नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत आहे. आपण वेट एन्जॉय या साईड, वेट एन्जॉय इकडे आहो मळवली या ठिकाणी. मळवली या ठिकाणी प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूल यांनी 4000 विद्यार्थी वेट एन्जॉयला एन्जॉय करण्यासाठी आणले आहेत. आपण मॅडम कडून जाणून घेऊयात. मॅडमचा पहिला परिचय करूयात. मॅडम, काय सांगू शकता तुम्ही या मुलांबद्दल?
मी प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूलची प्राचार्य बोलते, डॉक्टर गायत्री जाधव. तर आम्ही वेट अँड जॉयला आम्ही वेट अँड जॉयला अशा वेगवेगळ्या दिवशी मुलांना घेऊन येतो.
मोठ्याने बोला.
तर आज एकंदरीत आज आतापर्यंत आम्ही कव्हर केलेले 3-4 हजार विद्यार्थी ट्रिपच्या वेगवेगळ्या स्थळांकडे. तर आजचा दिवस हे वेट अँड जॉय होतं ह्या मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी. त्या मुलांनी खूप छान एन्जॉय केलेले, सगळेच राईड्स एन्जॉय केलेले आहेत मुलं इथे.
मुलांना म्हणजे खरंच तुम्ही एवढे मुलं हँडल केले, मुलांना कसं वाटलं? म्हणजे मुलांना तुम्ही काय सांगू शकता? खरंच तुम्ही मुलांना म्हणजे मुलांच्या एक म्हणजे शाळेमध्ये मुलं तुम्ही शिकवतात कंटिन्यू, आणि मुलांना एक एन्जॉय म्हणून तुम्ही मुलांना आज लोणावळा या ठिकाणी घेऊन आलात.
हो, मुलांना एक अभ्यासाबरोबर एक परिसरात वावरणं आणि अनुभव घेणं हे तेवढंच महत्वाचं असतं आणि एक रिफ्रेशिंग म्हणून त्यांना बाहेर आणणं. आणि शिक्षक आहेत, सगळे शिक्षक त्यांना हँडल करतात. शिक्षकांशिवाय हे शक्य नाहीये. तर सगळ्यांचा एन्जॉयमेंटच्या मागे खूप मोठा हातभार आहे आमच्या शिक्षकांचा. आणि मॅनेजमेंट हे मुलांसाठी खूप वेगवेगळ्या पद्धतीने फील्ड ट्रिप्स ऑर्गनाईज करतात, कधी ट्रिप्स ऑर्गनाईज करतात, कधी एज्युकेशनल एक्सकर्शन पण अरेंज करतात. तर मॅनेजमेंटचाही खूप सपोर्ट असतो आमचा.
खूप छान. अजून काय सांगू शकता? तुमच्याकडे मुलांना विचारू शकतो का तुमच्या मुलांना म्हणजे आज खरंच?
हो.
मला लय चांगलं वाटलं ह्याच्यामध्ये, मॅजिकमध्ये येऊन, वेट एन्जॉय मध्ये.
तू कुठून आले, म्हणजे तुझं राहणार कुठली तू?
मी हरियाणाची आहे.
हरियाणाची का? आणि तू म्हणजे राहायला कुठे आता?
आता पुण्यामध्ये, आळंदी.
आळंदीमध्ये राहते. आणि तू या शाळा कोणत्या शाळेत आहे?
प्रियदर्शनी, इंद्रायणी नगर प्रियदर्शनी.
प्रियदर्शनी शाळेमध्ये तू शिकते का? कितवीला आहे तू?
दहावीला.
आणि तुला मॅडमने इकडे वेट एन्जॉयला म्हणजे मुला सर्व 4000 मुलं घेऊन आले, तुला कसं वाटलं आज?
लय चांगलं वाटलं. मी पहिल्यांदा आली आहे इथे.
पहिल्यांदा आले?
हो. मागच्या वर्षी नव्हते आले.
नव्हते आले. तू?
खूप चांगलं वाटलं इकडे येऊन. मॅमला पण खरं thank you म्हणते याच्यासाठी.
खूप मज्जा आली, मेमरीज बनल्या फ्रेंड्स सोबत आणि एन्जॉय केला आम्ही खूप.
आजची पिकनिक आम्ही प्रियदर्शनी स्कूल इंदिरानगरमधनं आमच्या पोरांना आणलं होतं. सीबीएसई आणि एसएससी बोर्ड प्लस शिवाजीनगरमध्ये जे पोलिसांची स्कूल आहे, पुणे पोलीस पब्लिक स्कूल प्रियदर्शनी, असे तीन स्कूल, जवळजवळ 1500 मुलं आजच्या पिकनिकमध्ये होते. फार सेफ्टी आहे.
जे व्हॉलंटियर्स आमच्याबरोबर होते त्यांनी मुलांची खूप चांगली काळजी घेतली. आमच्या मुलांनी खूप एन्जॉय केलं. Thank you.
तू काय सांगू शकते आजच्या ट्रिप बद्दल?
म्हणजे आज प्रियदर्शनीमध्ये खूप एन्जॉय केलं आणि डिफरंट डिफरंट राईड खेळलो आणि गेम्स पण होते, त्याच्याने आम्ही ते टेडी वगैरे जिंकलो. खूप छान वाटलं इथे येऊन.
तुला वाटतं असं शाळेतून प्रत्येक वर्षातून म्हणजे एकदा तरी असं शिक्षकांनी कुठेतरी फिरायला घेऊन जावं चांगल्या ठिकाणी, सर्व एकत्र येऊन? शाळेमध्ये तर तुम्ही मजा मस्ती करतात, पण अशा वेगळ्या ठिकाणी लोणावळा या ठिकाणी तुम्ही आलात, चांगल्या way to enjoy water park, भले मुंबई साईडला नाही जाता आलं तुम्हाला, लोणावळ्यामध्ये जरी शिक्षकांनी तुम्हाला आणलं, काय सांगू शकतो?
हो, छान वाटलं. ते आणतातच आम्हाला आणि ते आणतील आम्हाला नेक्स्ट टाइम.
तू काय सांगू शकतो?
काय नाही, खूप मजा केली, खूप मजा आली, वेगवेगळे राईड्स खेळले.
इकडे.
काय सांगू शकतो?
टीचर्सनी पण खूप सगळ्यांवर लक्ष ठेवलं आणि सगळ्या राईड्स, आम्हाला अगोदर भीती वाटली होती, पण खूप नंतर एन्जॉय केलं नंतर.
खरंच खूप एन्जॉय केला आणि मॅम सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला.
Thank you. खरंच खूप मज्जा आली आज.
केलं आम्हाला खूप.
खरंच मॅडम, मुलांनी पण मुलं पण एकदम खुश झाली आहे या गोष्टीमध्ये, त्याबद्दल काय सांगू शकतो?
प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूल्स नेहमी दरवर्षी असं अरेंज करतात मुलांसाठी, जिथं खूप एन्जॉय करतील मुलं आणि मुलांच्या चेहऱ्यावर एक हास्य राहील नेहमीच. सकाळी आल्यापासून संध्याकाळी जाईपर्यंत मुलं फ्रेश आहेत आणि आनंदी आहेत. Thank you.